माझ्या 7 तोळ्याचा सोन्याचा आरोप केला आहे.
जोरसे.
तो मी गुन्हा केला नाही आहे, तो गुन्हा माझ्यावर केलेला गेला आहे.
कोणी केलं आहे?
पोलिसांनी मारहाण.
रामचंद्र बुटले यांनी 7 तोळे सोन्याचा आरोप केला आहे. आणि रविवारी पोलिसांची गाडी येऊन आम्ही दोघांना नेऊन पोलीस स्टेशनला नेले आणि मारहाण केली. 2 दिवस मारहाण केली आम्ही, 2 दिवस नेऊन सन्या. म्हणून ज्या जागी मला गुप्त जाग्यावर तिखट टाकून, अंगावरचे कपडे काढून सन्या पोलीस लेडीज, 2 लेडीज पोलिसांनी आणि 2-3 कर्मचारी पोलीस यांच्यासमोर मला नंग करून तिखट भरून मारण्यात आला.
मागणी काय आहे तुमची?
मला पोलीस साहेब कारवाई केली पाहिजे आणि मला न्याय पाहिजे.